सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय सरपंच परिषदेनं पुकारलेल्या संपाला मोठा प्रतिसाद. राज्यातील 15,000हून अधिक ग्रामपंचायतींनी कारभार बंद ठेवून सरपंच देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवलाय. सोलापूर जिल्ह्यातील माढ्याच्या ग्रामीण भागातील ग्रामपंचायती देखील उत्स्फूर्तपणे बंद ठेवण्यात आल्या आहेत.
संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे. स्वर्गीय संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख यांच्या खुन्यांना, संतोष देशमुख यांच्या खुन्यांना संरक्षण कायदा मंजूर. सरपंच व कर्मचारी यांचा संरक्षण कायदा मंजूर. आज अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या खुन्यांना फाशी व्हावी म्हणून राज्यभर ग्रामपंचायतीमध्ये काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या संरक्षणासाठी कायदा व्हावा ही मागणी या निमित्ताने समाजासमोर आणि शासनासमोर करत आहोत. धन्यवाद.
स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्याकांड मस्साजगाव येथे, बीड येथे झालेल्या या घटनेचा निषेध म्हणून आज राज्यातील सर्व ग्रामपंचायत महाराष्ट्रभर बंद आहेत व त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व त्यांच्या कुटुंबाला शासनाचा भरपूर निधी मिळावा व त्यांना त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मोफत शासनाकडून शिक्षण मिळावं व सरपंच आणि कर्मचारी यांना कायद्यात तरतूद ठोस अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्य शासनाला कळावे म्हणून आज महाराष्ट्रभर ग्रामपंचायत बंद आहेत.